लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीची तयारी जोरदार सुरू झाली आहे. महायुतीला आणि खास करून भाजपला लोकसभेला महाराष्ट्रामध्ये मोठा धक्का बसलाय. त्यामुळं आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं कंबर कसली. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीतील धक्क्यानंतर भाजप आता सावध पावलं उचलायला लागले आणि जोरदार स्ट्राईक रेट असलेल्या आणि भाजपसाठी अनेक निवडणुकांमध्ये लकी ठरलेल्या bhupendra yadav आणि अश्विनी वैष्णव यांना महाराष्ट्राचं प्रभारीपद सोपवलंय. त्यामुळं ही जोडी आता महाराष्ट्रामध्ये भाजपचं डॅमेज कंट्रोल करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आम्ही असं का म्हणतोय त्याची काही कारणं आहेत आणि तीच कारणं पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. भाजपनं महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर या राज्यांसाठी निवडणूक प्रभारी नियुक्त केलेत. केंद्रीय पर्यावरण मंत्री bhupendra yadav यांना महाराष्ट्राचे निवडणूक प्रभारी म्हणून घोषित केले. याशिवाय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना सहप्रभारी बनवले. महाराष्ट्रामध्ये यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशातील विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक प्रभारी म्हणून यशस्वी काम केलेल्या केंद्रीय मंत्री bhupendra yadav आणि अश्विनी वैष्णव या लकी जोडीवरती भाजप हायकमांडनं पुन्हा एकदा विश्वास व्यक्त केलाय. लोकसभा निवडणुकीदरम्यानही या जोडीनं पडद्यामागे ओडिशामध्ये सुद्धा जबरदस्त काम केलं होतं. राजस्थानमधील लोकसभा निवडणुकीचं मतदान संपल्यानंतर यादव ओडिशामध्येच राहिले, तर रेल्वे मंत्री वैष्णव हे संपूर्ण वेळ ओडिशामध्ये राहून पक्षाला मजबूत करण्यामध्ये बिझी होते आणि त्यांचा तसा निकाल देखील त्यांनी आणून दाखवला. या दोघांनी निवडणुकीमध्ये उत्तम मॅनेजमेंट करून स्थानिक नेतृत्वाला मार्गदर्शन केलं आणि त्यांना ॲक्टिव्ह करण्याचं कामसुद्धा केलं. आता या जोडीवरती महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची कमान सोपवण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या दोघांचेही विश्वासू म्हणून या दोघांची ओळख आहे. आर्थिक राजधानी असलेली मुंबई आणि एकूणच महाराष्ट्राचं महत्त्व अधिक असल्यानं भाजप पुन्हा एकदा सत्ता आपल्याकडे राखण्यासाठी जोरदार प्रयत्नशील आहे. शिवाय पंतप्रधान मोदी आणि शाह या दोघांचंही विशेष लक्ष महाराष्ट्राकडे आहे. bhupendra yadav हे संघटना चालवण्यामध्ये तरबेज मानले जातात. दोन हजार तेरा साली राजस्थान, दोन हजार सतरा साली गुजरात विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला विजय मिळवून देण्यामध्ये यादव हे मुख्य रणनीतिकार ठरले होते. दोन हजार चौदा साली झारखंड, दोन हजार सतरा साली उत्तर प्रदेशसोबतच दोन हजार वीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा यादव हे भाजपचे प्रभारी होते. यादव यापूर्वी दोन हजार चौदामध्ये सुद्धा महाराष्ट्राचे प्रभारी होते. महाराष्ट्राचे प्रभारी असताना त्यावेळी त्यांनी पक्षाच्या तळागाळातील काम करणाऱ्या लोकांशी संवाद केला होता. त्यामुळे त्यांना महाराष्ट्रातील परिस्थितीचं चांगलं आकलन सुद्धा आहे. त्या काळामध्ये त्यांनी भाजप शिवसेना युतीमध्ये जागा वाटपात सुद्धा महत्त्वाची भूमिका निभावली होती. यादव यांची आणखी एक खासियत म्हणजे भाजपच्या मित्रपक्षांशी अत्यंत उत्तमरित्या ते समन्वय साधण्यामध्ये यशस्वी झालेलं सुद्धा पाहायला मिळालेलं आहे. अशा स्थितीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीतही भूतकाळातील करिश्म्याची पुनरावृत्ती त्यांच्याकडून होईल अशी पक्षाला अपेक्षा आहे. महाराष्ट्रातून लोकसभा निवडणुकीच्या निकालात एन डी ए आघाडीला धक्का बसलेला आहे. राज्यामध्ये भाजपनं नऊ जागा जिंकल्या आहेत, तर त्यांचा मित्रपक्ष असलेल्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सात तर अजितदादांच्या राष्ट्रवादीला एक जागा मिळाली आहे. त्यामुळं भाजपनं आता विधानसभेची तयारी आतापासूनच सुरू केली आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. इथं भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची यामध्ये जागा वाटप करून उमेदवार निवडण्याचं मोठं आव्हान असणार आहे. अशा स्थितीत प्रभारी आणि सहप्रभारी यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळं आता ही जोडी महाराष्ट्रामध्ये करिश्मा दाखवण्यात यशस्वी ठरते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला नेमकं याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.